नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद पुणे अंतर्गत एकात्मिक बाल विकास सेवा योजनामार्फत अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या पदासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून किती रिक्त जागेंसाठी ही पदभरती राबविण्यात येत आहे, तसेच ज्या काही महिला उमेदवार आहेत त्यांना अर्ज सादर करण्यासाठीची प्रोसिजर काय ठेवण्यात आलेली आहे, सर्व बाबी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. पहा, या ठिकाणी अंगणवाडी मदतनीस आणि अंगणवाडी सेविका या पदासाठी ही पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. महिला उमेदवारांसाठी ही एक संधी असणार आहे शासकीय नोकरी करण्यासंदर्भातची. ठीक आहे, अंगणवाडी सेवेतील पदांसाठी चालू पदभरती संदर्भातच्या या ठिकाणी तालुका निहाय यादी ही प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये सेविका पदे किती आहेत आणि अंगणवाडी मदतनीस किती पदे भरण्यात येत आहेत त्या संदर्भात या ठिकाणी देण्यात आलेले आहे. पहा, मुळशी तालुक्यासाठी सेविका पद दोन आहेत, अंगणवाडी मदतनीसचे तेरा जागा भरण्यात येत आहे. अंतिम दिनांक आहे अर्ज सादर करण्यासाठीचा तो एकोणीस सात दोन हजार पंचवीस असणार आहे. या ठिकाणी पी डी एफ देखील देण्यात आलेली आहे. प्रत्येक तालुक्यावाईज किती जागा आहेत त्या पी डी एफ तुम्ही डाउनलोड करून पाहू शकता, जेणेकरून त्यासंबंधी काय प्रोसिजर आहे, कशा पद्धतीने अप्लाय करायचं आहे, सर्व बाबी त्यामध्ये नमूद करण्यात आलेल्या आहेत. आपण एक एक्झाम्पल म्हणून पी डी एफ डाउनलोड करून पाहूया. पहा, या ठिकाणी आपण जर पाहिलं, एकात्मिक बाल विकास सेवा योजनामार्फत प्रकल्प मुळशी पुणे अंतर्गत जिल्हा परिषद पुणे यांच्यामार्फत ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. जाहिरातीमध्ये जसं की नमूद केल्याप्रमाणे दिनांक एक सव्वीस सहा दोन हजार पंचवीस ते एक नऊ सात दोन हजार पंचवीस ही डेट देण्यात आलेली होती, परंतु आता या डेटमध्ये चेंजेस करण्यात आलेले आहेत. तुम्हाला मुदतवाढ देण्यात आलेली आहे. एक नऊ ऐवजी आता एकोणीस सात दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही अर्ज दाखल करू शकता. पहा, या ठिकाणी रिक्त जागांचा तपशील देण्यात आलेला आहे. अंगणवाडी सेविकाचे दोन पदे आहेत. यामध्ये शेडाणी आणि घोटावडे या ग्रामपंचायतीचे अंडरखाली महसूल गाव पहा, नंदिवली आणि मातेरवाडी या ठिकाणी प्रत्येकी एक एक जागा या ठिकाणी रिक्त आहेत अंगणवाडी सेविका या पदासाठी आणि अंगणवाडी मदतनीसचे तेरा जागा या ठिकाणी आहेत. ओके, सो तुम्हाला जी काही तुम्हाला जो गाव जवळ पडत असेल त्या ठिकाणी तुम्ही अर्ज दाखल करू शकता. त्यासाठी पात्रता पहा, शैक्षणिक पात्रता अंगणवाडी सेविका आणि मदतनीससाठी किमान आवश्यक शैक्षणिक पात्रता इयत्ता बारावी उत्तीर्ण अथवा समकक्ष शिक्षण तुमचं कंप्लीट झालेलं असायला हवं. तसेच किमान शैक्षणिक अर्हतेच्या वरील शैक्षणिक पात्रता जसे की पदवी, पदव्युत्तर, D Ed, B Ed, M S C I T व समकक्ष इत्यादी असल्यास त्याबाबतचे सर्व तुम्ही गुणपत्रिका पास नापास यावरून टक्केवारी निश्चित करता येईल असं गुणपत्रिका साक्षांकित प्रती समक्ष प्राधिकार प्राधिकारी यांच्याकडून साक्षांकित करून घेऊन अर्जासोबत जोडायचं आहे. त्यामुळे काय होईल, प्रमाणपत्र जोडले नसेल तर तुमचे गुण देय होणार नाहीत. ठीक आहे, जे काही तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट असतील ते तुम्ही त्या अर्जासोबत जोडायचं आहे. आणि यामध्ये कोण अर्ज सादर करू शकतो पहा, वयोमर्यादा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. किमान अठरा वर्षे पूर्ण व कमाल पस्तीस वर्षे पूर्ण यातील उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. तसेच विधवा उमेदवारां उमेदवारांसाठी वयोमर्यादा किमान चाळीस वर्ष या ठिकाणी राहणार आहे. जसं की यामध्ये तुमचं जन्मतारखेचा दाखला तुम्हाला जोडावा लागेल. यामध्ये शो शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र टी सी अर्जासोबत जोडणे हे अनिवार्य असणार आहे. ठीक आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही अर्ज दाखल करू शकतात. या काही महत्त्वाच्या अटी आणि शर्ती देखील या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत, त्या तुम्ही रीडअप करून नंतरच फॉर्म फिलअप करायचा आहे. ठीक आहे. ही थोडक्यात आपण या माहिती जाणून घेतली आहे. आता तालुका निहाय किती जागा आहेत ते आपण थोडंसं या ठिकाणी जाणून घेऊया. ओके, सो भोर तालुकासाठी पहा, सेविकाची पदे सात आहेत आणि मदतनीसचे पदे एकतीस आहेत. एकोणीस सात दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही अर्ज सादर करू शकता. वेल्हेसाठी पहा, वेल्हे या तालुक्यासाठी सेविकाची पदे सात आहेत आणि मदतनीसच्या एकूण वीस जागा भरण्यात येत आहेत. अंतिम दिनांक आहे चौदा सात दोन हजार पंचवीस. ओके, सो नंतर इंदापूर तालुक्यासाठी इंदापूर तालुक्यासाठी देखील सेविकाची पदे दोन आहेत आणि मदतनीसचे पदे पाच आहेत. अंतिम दिनांक आहे अर्ज सादर करण्यासाठी वीस सात दोन हजार पंचवीस. ओके, सो नंतर इंदापूरसाठी सेविका पदे दोन आणि मदतनीस पदे चार. अंतिम दिनांक आहे अर्ज सादर करण्यासाठी वीस सात दोन हजार पंचवीस. ओके, सो अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो तुम्ही जाहिरात जी आहे ते डाउनलोड करून या ठिकाणी जाहिरात पी डी एफमध्ये देण्यात आलेली आहे, ती डाउनलोड करून पाहायचं आहे कुठल्या गावामध्ये किती जागा आहे ते. ओके, सो जास्तीत जास्त हे पी डी एफ जे आहे किंवा हा व्हिडिओ जो आहे तो शेअर करायचा आहे, जेणेकरून महिला उमेदवारांसाठी ही एक संधी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस म्हणून सरकारी नोकरी भेटेल. ठीक आहे. ओके, सो या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील पदभरती रिलेटेड तुम्ही नक्की कॉमेंट्स करून विचारू शकता. आणि माहिती समजली असेल तर लाईक जरूर करायचं आहे आणि जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.